नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार, संपर्कात GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही स्टॉप बेट लावू शकता. तुम्ही संशोधन करत असलेल्या कॉर्पोरेशनच्या प्रत्येक पॅरामीटरचा तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आम्ही संस्थेच्या मुख्य निर्देशकांचे विश्लेषण करू. Credo Technology, टिकर C R D O. हे पुनरावलोकन अकरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Credo Technology उपवर्गातील आहे. सेमीकॉन्डक्टर इलेक्ट्रॉनिक्स चव्वेचाळीस कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवर निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल दहा पैकी चार पूर्णांक पाच गुण आहे. उपवर्गासाठी सरासरी गुण तीन पूर्णांक नऊ गुण. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण बाजारपेठेत तुम्ही पाहू शकता की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. कंपनीसाठी चार पूर्णांक पाच रेटिंग विरुद्ध Credo Technology. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Credo Technology आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या बारा महिन्यात शेअर्स Credo Technology दोनशे सहा टक्के वाढ दर्शविली. सत्तावीस पूर्णांक सात टक्के उपश्रेणीमधील किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Credo Technology मूल्य पॉइंट सात अब्ज दोन हजार चारशे एकावन्न डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर सदुसष्ट सेंट अब्ज आहे. तीनशे एकोणसत्तर डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. Share Credo Technology stock market कॅपिटलायझेशनचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक सहा आठ एक टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक एक आठ एक टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर पॉइंट शून्य एक तीन अब्ज कर्जाची जबाबदारी आहे. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या दोन टक्के आहे. कंपनीचे कर्ज पातळी परिणाम खूप चांगले दोन गुण. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर तीनशे वीस पूर्णांक पाच आहे.
उपवर्गातील सरासरी तीनशे बहात्तर पूर्णांक नऊ आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा बावन्न डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तीनशे बत्तीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर अडतीस पूर्णांक दोन आहे. उपवर्गासाठी सरासरी दहा पूर्णांक पाच आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चारशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल आठशे डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन बारा टक्के आहे. उपवर्गात सरासरी दोन पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक एक तीन चार टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा चारशे आठ टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम सव्वीस हजार आठशे सत्तेचाळीस हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीमध्ये पाच हजार दोनशे चौऱ्याण्णव हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम त्र्याऐंशी पूर्णांक आठ हजार डॉलर्स आहे. चौदा पूर्णांक दोन हजार डॉलर्सच्या उपश्रेणीमध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण सात लाख दोन हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये पाचशे चार हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या कमाईचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण पाच पूर्णांक एक टक्के होते. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक नऊ टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी बहात्तर टक्के पातळी दर्शवते Credo Technology. तर उपवर्गात रसी पातळी चौदा अंदाजे पासष्ट टक्के आहे.
कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे सत्त्याण्णव डॉलर अठ्ठावीस सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे त्र्याण्णव डॉलर आठ सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे दिलेल्या हंगामात घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणामांवर आधारित Credo Technology स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. सत्त्याण्णव डॉलर एकोणतीस सेंट वर विक्री व्यापार उघडा. कंपनीकडे कमी रेटिंग आणि किंमत गतिशीलता आहे. या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन निकषांवर आधारित होते. अकिमचा निर्देशांक पंचेचाळीस पूर्णांक सात चार वर नफा घ्या. स्टॉप लॉस एकशे अठ्ठेचाळीस पूर्णांक आठ चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर सी आर यू एस मुख्य खरेदी ऑर्डर आहे. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतेही ऑर्डर बंद करताना मूलभूत किंवा संतुलन उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली जाते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.